नमस्कार, मी Prashant Kadam. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं लाडकी बहीण या शब्दाचा अक्षरशः गजर चालू आहे. या लाडक्या बहिणीबद्दल आपल्याला किती प्रेम आहे हे दाखवण्यासाठी सत्ताधीशांकडून अगदी काटोकाट प्रयत्न होत आहेत, जागोजागी मेळावे घेतले जात आहेत, इव्हेंटबाजी होतीये. या एका योजनेच्या जाहिरातीवर दोनशे कोटींच्या पेक्षा अधिक खर्च केला जातोय. पण खरोखर सत्ताधीशांना लाडक्या बहिणीबद्दल प्रेम वाटतं का, हा प्रश्न विचारण्याची वेळ आली आहे. कारण जी सरकारची खरीखुरी लाडकी बहीण आहे, पहिली बहीण आहे असं म्हणायला सुद्धा हरकत नाहीये, तिला मात्र सावत्रपणाची वागणूक सत्ताधीशांकडून दिली जातीये. महाराष्ट्र राज्याच्या प्रशासनाची दोरी ज्यांच्या हातामध्ये आहेत आणि ज्या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव बनल्या त्या सुजाता सौनिक यांना पदावरून हटवण्यासाठी त्यांच्यावरती दबाव टाकला जातोय, त्यांना राजीनामा देण्यास भाग पाडलं जातंय, अशा पद्धतीच्या बातम्या येत आहेत. अशा पद्धतीचे आरोप थेट विरोधी पक्षनेते राज्यपालांना पत्र लिहून करतायत. महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये इतक्या उघडपणे, म्हणजे एखाद्या स्थानिक अधिकाऱ्याच्या बद्दल पण नाहीये, संपूर्ण प्रशासनाची जबाबदारी आणि ज्या संपूर्ण प्रशासनाच्या प्रमुख आहेत त्यांच्याबद्दलच हे होत असेल तर महाराष्ट्राचं राजकारण आपण गेल्या पाच वर्षामध्ये कुठल्या थराला नेऊन ठेवलेलं आहे आणि ज्या महाराष्ट्राला आपण पुरोगामी सुसंस्कृत राजकारणाची परंपरा असलेलं राज्य म्हणून बघतो त्या महाराष्ट्रामध्ये इतक्या उघडपणे आणि इतक्या बिनधास्तपणे हे होऊ लागलंय, कारण तुमच्या माझ्यासारखे सामान्य लोक हे सगळं खपवून घेत आहेत. सुजाता सौनिक ज्या तीस जूनला राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव बनल्या आणि खरं तर त्यानिमित्तानं एक वेगळाच योगायोग घडलेला होता. सध्या महाराष्ट्राच्या पोलीस दलाच्या ज्या प्रमुख आहेत, पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, त्यांची नियुक्ती कुठल्याही कारणानं झाली असेल, पण एकाच वेळी पोलीस दलाची आणि संपूर्ण प्रशासकीय विभागाची जबाबदारी दोन महिला सांभाळत आहेत. हा एक अनोखा योगायोग महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आपल्याला पाहायला मिळालेला होता. आणि लक्षात घ्या की महाराष्ट्राच्या स्थापनेनंतर ही वेळ यायला इतकी वर्ष लागलेली होती, पण तीस जूनला सुजाता सौनिक पहिल्या महिला मुख्य सचिव बनल्या आणि त्याच्यानंतर अवघ्या महिनाभरामध्येच त्यांना हटवण्यासाठी राज्याचे सत्ताधीश कसे त्यांच्यावरती दबाव आणतायत, त्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं या सगळ्यामध्ये दबाव, राजीनामा द्यायला भाग पाडलं जातंय, अशा पद्धतीच्या बातम्या येत आहेत. त्यामुळं लाडक्या बहिणीबद्दलचं प्रेम एकीकडे योजनांच्या मार्फत उतू जातंय आणि दुसरीकडे तीच लाडकी बहीण सक्षमपणे जर तुमच्या खांद्याला खांदा देऊन प्रशासनामध्ये उभी असेल आणि तिला काही गोष्टी पटत नाहीयेत म्हणून तिचा तात्विक विरोध असेल तर मात्र तिला अशा पद्धतीनं ब्लॅकमेलिंग केलं जातंय का, राजीनामा द्यायला भाग पाडला जातंय का, हा प्रश्न आहे.
आणि किती धक्कादायक आहे बघा की कट प्रॅक्टिस सारखे आरोप होत आहेत. म्हणजे तुम्हाला हवे असलेले निर्णय प्रशासनामध्ये होत नाहीयेत म्हणून एखाद्या अधिकाऱ्याला अशा पद्धतीनं म्हणजे त्यांना हा दबाव टाकला जातोय, त्यांच्या पतींच्या इतर काही गोष्टी उघड करू अशा पद्धतीच्या आरोपांना त्यामुळं बळ मिळतंय. काय नेमकं घडलेलं आहे खरं तर याच्या संदर्भातल्या बातम्या गेल्या महिनाभरामध्ये यायला सुरुवात झालेली होती, पण आत्ता राज्याचे विधान परिषदेचे जे विरोधी पक्षनेते आहेत अंबादास दानवे त्यांनी राज्यपालांना एक पत्र लिहिलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये असं म्हटलंय, गत काही महिन्यांपासून राज्य सरकार श्रीमती सुजाता सौनिक यांना विविध कारणांनी राजीनामा देण्यासाठी दबाव आणत आहे. त्यांनी शासनाच्या निर्णयांना विरोध केल्यामुळं त्यांना राजीनामा देण्यास भाग पाडण्यात येत आहे. याशिवाय राजीनामा दिल्यास त्यांचे पती व राज्याचे माजी मुख्य सचिव श्री मनोज सौनिक यांना महत्त्वाच्या पदी नियुक्ती देण्याचा प्रस्ताव राज्य सरकारकडून देण्यात आला असून सदर प्रस्ताव नाकारल्यास त्यांना कायदेशीर बाबींमध्ये अडकवण्यात येणार असल्याची सर्वत्र चर्चा आहे. त्यामुळे त्यांच्या कुटुंबियांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. याच प्रकारे राज्य सरकारच्या धोरणांच्या विरोधात असलेल्या Shrimati V Radha, Shri I A Kundan यांच्यासारख्या अनेक भारतीय प्रशासकीय सेवेतील अधिकाऱ्यांना अतिमहत्त्वाच्या विभागातून बदली करून कमी महत्त्वाच्या विभागामध्ये पाठवण्यात आलेलं आहे आणि त्यामुळं प्रशासकीय अधिकाऱ्यांमध्ये असंतोषाची भावना निर्माण झालेली आहे. मुख्य सचिवांच्या बद्दल अशा पद्धतीनं राजकारण होतंय, त्यांना हटवण्यास दबाव टाकला जातोय. आता याची कारणं काय आहेत तर हिंदुस्तान टाइम्समध्ये मागच्या महिन्यामध्ये एक बातमी आलेली होती आणि त्या बातमीनुसार असं म्हटलं गेलेलं होतं की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना राज्याच्या मुख्य सचिव पदावरती आणायचं आहे इक्बाल चहल यांना, जे मुंबई महापालिकेचे आयुक्त म्हणून त्यांनी काम केलेलं होतं. पण ज्यावेळी सरकार बदललं त्याच्यानंतर म्हणजे महाविकास आघाडीच्या कार्यकाळामध्ये ते बी एम सीचे कमिशनर होते, पण नंतर ते या गटाचे सुद्धा अत्यंत जवळचे झाले आणि त्यामुळं एकनाथ शिंदे यांच्या वर्तुळातले खास म्हणून त्यांची ओळख आहे आणि त्यांना या पदावरती आणण्यासाठी हे सगळं केलं जात आहे. याच सगळ्या संदर्भात काँग्रेसचे प्रवक्ते सचिन सावंत यांनी एक आरोप केलेला होता. त्यांचं म्हणणं होतं की शिंदेच्या जवळचे म्हणजे मुख्यमंत्री शिंदे यांच्या जवळचे, त्यांनी ए हा शब्द वापरलाय, पण ए हा शब्द कोणाबद्दल असावा याची आपण कल्पना करू शकतो. अजय आशर यांच्या दिशेनं हा इशारा आहे का की जे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अत्यंत जवळचे आहेत आणि मित्र नावाची जी संघटना नीती आयोगाच्या धर्तीवरती राज्य सरकारनं तयार केलेली होती त्या संघटनेच्या प्रमुख पदाची जबाबदारी सुद्धा अजय आशर यांना देण्यात आलेली होती आणि त्यांच्याकडं एक प्रकारे इशारा सचिन सावंतांनी केल्याचं दिसतंय. ते असं म्हणतायत की did a the close aide of the C M get in touch with Sujata Saunik to convince her to take up the post of chief of State Election Commission? At national level it's A one A two and in the state it is double A. म्हणजे सुजाता सौनिक यांना हे सांगितलं जात आहे की राज्याच्या मुख्य निवडणूक आयुक्त पदाची जबाबदारी तुम्ही घ्या, त्याच्या बदल्यात मुख्य सचिव हे पद रिक्त करा, कारण ते पद आम्हाला इक्बाल चहल यांना द्यायचं आहे. खरं तर सुजाता सौनिक यांचा सध्याचा कार्यकाळ जो आहे तो एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंतचा आहे. मुख्य सचिव म्हणून त्या या पदावरती तोपर्यंत काम करू शकतात, पण त्याच्या आधीच त्यांना हटवण्याची तयारी सुरू झालेली आहे. आणि खरं तर लक्षात घ्या की आता आचारसंहिता लागायला सुद्धा किती कमी काळ उरलेला आहे, जवळपास महिना दीड महिन्याचा काळ फक्त उरलेला आहे आणि तरी सुद्धा हे इतकं दबावाचं आणि इतक्या खालच्या स्तराचं राजकारण केलं जात आहे एका महिला अधिकाऱ्याला पदावरून हटवण्यासाठी. आणि पुन्हा पुन्हा लक्षात घ्या की म्हणजे स्थानिक पदावरच्या बदल्या तर आता आपल्याला म्हणजे सवयीच्या झालेल्या आहेत. I A S अधिकाऱ्यांच्या, I P S अधि अधिकाऱ्यांच्या पोस्टिंगमध्ये कसं राजकारण होतं, कसे दबाव टाकले जातात, कशी आपल्याला हवी असलेली माणसं तिथं नेमली जातात, हे तर आता अगदी रुटीनचा भाग झालेला आहे. पण हे आता थेट मुख्य सचिव पदाबद्दल म्हणजे ज्यांच्या हातामध्ये प्रशासनाची सगळी धुरा आहे त्यांच्याही बाबतीत होतंय आणि त्यांच्याही बाबतीत असे कट प्रॅक्टिसला वाव न दिल्यामुळं हे होतंय असे आरोप होत आहेत. हे किती गंभीर आहे. शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी काही दिवसांपूर्वी या प्रकरणावरनं सरकारला धारेवर धरलेलं होतं. त्यांचं म्हणणं होतं की सुजाता सौनिक राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव आहेत, चुकीच्या फाईलवर सही करत नाहीत हे त्यांचं वैशिष्ट्य, त्यामुळं ही लाडकी बहीण पदावरून हटवून इथं नंदीबैल आणायचं ठरलं आहे. लुटीमध्ये प्रशासनाची सहकार्य असावं म्हणून मुख्य सचिव पदाचं टेंडर निघालेलं आहे आणि ठेकेदारांचा लाडका त्या पदावर येत आहे. आता हा इशारा इक्बाल चहल यांच्याकडे आहे का, ज्यांना संजय राऊत असं म्हणतायत की लाडकी बहीण हटवून नंदीबैल आणायचा आहे, ठेकेदारांचा लाडका त्या पदावरती आणायचा आहे, हे आपल्याला बघावं लागेल. पण इतक्या म्हणजे अगदी उघडपणे हे दबावाचं राजकारण महाराष्ट्रासारख्या पुरोगामी आणि सुसंस्कृत राजकारणामध्ये राज्यामध्ये होत आहे. त्यामुळं विचार करण्याची वेळ आलेली आहे की जी महिला सक्षमपणे स्वतःच्या कर्तृत्वावरती अधिकारी बनली, मुख्य सचिव या पदापर्यंत पोहोचली, तिला हटवण्यासाठी हे असं दबावाचं राजकारण राज्याच्या सत्तेवरती विराजमान असलेले तीन पक्ष किंवा तीन भाऊ करतायत का? आणि एकीकडे लाडकी बहीणचा एक प्रेमाचा उमाळा दाखवला जातोय, पण दुसरीकडे त्याच लाडकी बहिणीला अशा पद्धतीचा त्रास दिला जातोय, तिचा मानसिक छळ केला जातोय का, हा देखील प्रश्न आहे. त्यामुळं ज्यावेळी एखादी महिला स्वकर्तृत्वानं त्या पदावरती विराजमान आहे तेव्हा तिचा हा अपमान महाराष्ट्र खपवून घेणार का, हा प्रश्न आहे. सुजाता सौनिक यांचे पती मनोज सौनिक हे सुद्धा राज्याचे मुख्य सचिव राहिलेले आहेत आणि याच्या आधी हा योग कधी आलेला नव्हता की एकाच वेळी दोन महिला पोलीस दलाच्या आणि प्रशासकीय सेवेच्या प्रमुख आहेत. पण हा योगायोग बहुधा बघवला जात नाहीये किंवा एखादी महिला आपल्या निर्णयामध्ये आपल्याला हव्या तशा निर्णयांना सहकार्य करत नाहीये म्हणून तिला हटवण्यासाठी हे असे प्रयत्न राजरोसपणे आणि उघडपणे चालू आहेत. त्यामुळं ही अशी संस्कृती महाराष्ट्र खपवून घेणार का? सुजाता सौनिक यांच्या बाबतीत आता पुढं काय होतंय हे आपल्याला बघावं लागेल. पण जर इतके गंभीर आरोप जाहीरपणे होत असतील तर त्याच्याबद्दल सरकारनं स्पष्टीकरण देण्याची गरज आहे. आणि लाडकी बहीणबद्दल एकीकडे प्रेमाचा उमाळा जो दाखवला जातोय तो किती खोटा आहे हेच याच्यातून उघड होत नाहीये का? तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय, तुमची प्रतिक्रिया काय आहे, कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.